राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा मासा उपसाय निघालो आहे. ह्या इकडे एक कुंडाड पाहिलं आहे, मग चाळण टप टोप हे सगळं साहित्य लागत आहे. मग चला आता आपण इकडे एक कुंडाड पाहिला ना, तिकडे मुरे मासे का कोणतं मासं भेटतात आपल्याला ते पाय भेटणार आहे. मागच्या टायमाला एक मासं उपसलं होतं आपण. तर चला मित्रांनो आता चालू आहे आपण मासं उपसाय. ह्या इकडे कुंडाड पाहिलं आहे. रस्त्यानं जात असताना मित्रांनो काही गायकांच्या शेळ्या तिड्या पा, दीपक जंगले आमचा चुलत भावाचा पोरे, त्याच्या शेळ्या तिड्या. किती शेळ्या तर दीपा?
अकरा आहेत.
अकरा शेळ्यात. येतो काय मासा उपसाय?
नाही नाही शेळ्यात माझ्या मला नाही जमणार.
हा मग याच्या शेळ्यात मित्रांनो त्याला नाही जमणार, पण चल इकडे खाली जा, मग जर भेटली मदत तर भेटेल, नाही तर मग काय नाही. तर आमचा मित्र प्रकाश गेलाय तिकून, तिकडे लहान बाय आहे पाठीमागं. चला मित्रांनो आता चालू आहे ह्या कडचोंडी पण आमचा एरिया, तिथं पहिलेच मासं मग आता भेटत का नाही काय माहिती. पक्क मासं होतं पण आता राहिलंच नसतील बहुतेक. दीपा लोकांचा माल उरगावशील जाय पुढे जरसा. दीपा गेला तिकडे पुढं मित्रांनो शेळ्या घेऊन. त्याच्या काही शेळ्या ती त्या लहान बायच्या काही शेळ्या ती म्हणजे प्रकाशच्या शेळ्या त्या बाकीच्या त्याच्या निम्या याच्या निम्या ती. मित्रांनो चला आता आपण इडं आलोय जिडं आपल्याला मासं उपसायचे, पण मग अजूनही बराच लांब जायचे. खाली खाली एक कुंडाड आहे ना तिकडं बरं मासं आहेत का नाही पैसे. जुरा अजून चालूच आहे इथं. हालायची जुर आहे मित्रांनो. मागच्या टायमाला आपण आहे ना तिकडं मासं उपसलो होतं पार खाली, आता त्या कुंडार दिसतंय ना तिथं मासं उपसायचे आपल्याला. वाट जरा अवघड असेल मित्रांनो, हे पा खडकावरून उतरायला आता वजक वजक आणि जुरी जवळजवळ अजून मनगटवाणी चालूच आहे मित्रांनो. हे पा तर मुरे मासं राहतात त्या टपक्यात मित्रांनो, पण आता आहेत का नाही ह्याच काही सांगता येणार नाही. पाहू आता आम्हाला उत्सुकता लागत आहे मित्रांनो किती मासं भेटतात. तर चला दोस्तांनो आता आपल्याला जिकडे मासं उपसायचे तिकडं आपण पोचलोय त्या डबकापाशी. आता तिथला नियोजन वेगळाच करायला लागणार आहे, त्या पाणी खाली काढून द्यायला लागणार आहे आणि मग ते मासं उपसायचे आपल्याला. चला आता आपण इकडं पोचलोय. प्रकाशला लावलाय पैप आणाय, पैपाची गरज लागेल ना मित्रांनो, पैपाला पाणी काढून द्यायला लागणार आहे. त्या जुऱ्याचं पाणी तिकडून खाली जात आहे असं त्या जुऱ्याला तिकडंच खाली जात आहे वावरांक. आणि इकडं सेपरेट पाणी मित्रांनो पियाचा पा, ते मी बरेच वेळेस दाखवता आपल्याला दाखवला होता आणि आजही दाखवतो. ह्या पा ह्या बांधा खालून हा पाणी येत आहे ना, ह्या सेपरेट पियाचा पाणी मित्रांनो, हे एकदम स्वच्छ थंडगार पाणी राहत आहे. हे इकडं पियाचा पाणी आणि तिकडं त्या जुऱ्याचा पाणी. आता आपण चाळण टोप आणि टप ठुला इथं आणि ह्या टपकापाशी पोचलोय का नाही आपण.
ह्या उपसायची आपल्याला. ह्या काही जास्त खोल नाही मित्रांनो, पण मग पाणी बरंच लय आणि याच्यात किती मासे आहेत हे दिसती सुद्धा नाही, कारण पाणी जरा गडूळ आहे. वरून जुन्या ना जनावरा काही पाणी पितात किंवा म्हशी बिशी बसतात ना, मग त्याच्यामुळे पाणी थोडा गडूळ आहे. आणि इकून जुरी येते अशी वरून, ही पहा ही याच्यामध्ये येते. मग ती जुरी आहे ना आपल्याला पाईपाना इकडंच काढून द्यायला लागणार, नाही तर त्या साईडला काढून द्यायला लागणार आहे मित्रांनो. तर आता ही जुरी आली ना, ह्या वरून तुंबून घेऊ आणि मग ह्या पाणी देऊ असंच काढून सेपरेट. ह्या पाणी लय. तर चला तिकडून आता दीपक प्रकाश पैप घेऊन आलं, ती तो पैप लावायला लागणार आहे. डायरेक्ट कापडी पैप आणला काय, तर तो पैप लावायला लागणार आहे. हा हा काय काय लय लांब आहे का, फार वर आहे का अजून? तर मग मित्रांनो त्यांनी तो पैप आणला, तो लावायला लागणार आहे आपल्याला आता. चला आता दीपक आपला कॅमेरामॅन राहणार आहे आणि आम्ही मासं पकडणार आहे. ती ते एका मित्राला द्यायचं ठरलं, ती त्या मागच्या वेळेला मासं पकडलं आपण, पण मग ते बरेच मित्रांनी कमेंट केली होती का रेसिपी दाखवा. त्या मागच्या वेळेला जी रेसिपी दाखवा सांगितली होती ना मित्रांनी, तर ते एका मित्राला मासं दिलं, त्याच्यामुळे मी घरी काही ते कालवण नाही बनवला, त्याच्यामुळे ती रेसिपी नाही बनवता आली. तर मग आजही मित्राला द्यायची ती, मग मला त्यांच्याकडूनच कालवण भेटत आहे, काही अशी दुसऱ्याला पण मदत करायला लागते मित्रांनो. चला आता आपण तो पैप लावू आणि मासं उपसायला सुरुवात करू. तर मित्रांनो चला आता ह्यो पैप आहे ना, हा जो मोठा प्लास्टिकचा पैप आहे ना, हा आपल्याला इथं लावायला लागणार आहे. ही अशी आयडिया आजची. आणि तिकडं तो प्रकाश आहे पहा, तिकडं तो पैप आता वावरामध्ये टाकीतोय खाली, म्हणजे ह्या ज्या पाणी आहे ना इथला, हे पहा मित्रांनो, ह्या पाणी ह्या ज्या पाणी आहे ना मित्रांनो, ह्या पाणी आला तर तिकडं खाली काढून द्यायची. आणि मग ह्या ज्या खाल्ला ज्या कुंडाला आहे ना मित्रांनो, ह्या उपसायची आपली. तर चला आता हा पैप आपण मस्तपैकी इथं टाकून देऊ. ही अशी आयडिया लढवायची आज आपली. हे पाणी एकदम आला जा जाणार आहे पहा मित्रांनो.
नाही का वाटतं दुसऱ्या दिवशी ते दही मुठून नाही का मोठी दगड ठेवायला.
मित्रांनो आता हा बंदोबस्त केलाय पाईपाचा, पण पाणी पाईपाला आवरत नाही. याला कारण अशी आहे ना मित्रांनो, खाली जो पैप आहे ना आपण जो वावरात टाकलाय त्याला घडी पडली खाली, मग त्याच्यामुळं आता दीपाला खाली लावायची. तर दीपा एकदम कड्याना खाली जाणार आहे पहा, इकडं कड्याना खाली एकदम उंच जागा आहे ही, एकदम असा चित्त थर्रक त्याचा प्रवास चालू झालाय झालाय पहा.
तुला काय रे,
तो एकदम असा खाली झालाय मित्रांनो पहा कड्याना.
तुला काय माहिती इकडे गेल्या?
आणि मित्रांनो आता दीपाकडे ना उतरला का दीपा? आला आला उतर पडशील. तर मित्रांनो इकडून नाही दिसत, दीपा उतरतोय तिकडं. ह्या कडे ना खाली दीपा उतरतोय. हा पैप इकडं खाली फेकलाय ना आपण, तर हा पैप वावरात टाकायचे म्हणजे तो पुढं पाणी उडल, तिकडं पाणी आपल्याला आवरत नाही ना. तर पहा दीपा पूर्ण कडे ना उतरलाय. आमची पोरा म्हणजे रांगडी पोरा मित्रांनो, कडा काय झाडांना काय कोणानी पण रपारप उतरतात. तर दीपा उतरलाय खाली, पूर्ण पोहोचत आलाय आता. त्याचा थोडासा एक टप्पा बाकी आहे. आला जाय दीपा, लय मोठा खडे मित्रांनो हा. इकडून खाली जर पडला ना तर अवघड काम होईल, माणूस जगू शकत नाही. पण तिकडून थोडी वाटा असल्यामुळे तो गेला. घे पाय पुढं चाल.
एक जर रे
तर वर जाऊन रे उम्या. तर दीपा आता हा पैप आहे ना तो पुढं वावरात टाकणार आहे, म्हणजे ह्या पाणी आहे ना ऊस लागत आहे आणि सरळ निघून जाणार आहे पाणी पुढं. इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे मित्रांनो आजचा, आपण शेवटपर्यंत पहा. आणि आजचं मासा हे लय मेहनत, त्या दिवशी माशांपेक्षा सुद्धा लय मेहनत मासे आहेत आजचं मित्रांनो. तर दीपा उडाला का पाणी? तर पाणी उडालाय खाली, त्या पा त्यांना तो पाणी म्हणजे तो पैप आता ओढलाय पुढं. पैप पैप तोडशील दीपा, घे आता त्या पाटाच्या, हा पाटाचाच टाक. तर या अशा प्रकारचा तिकडं पीळ पडला पाहिजे दीपा. हां निघाला निघाला निघाला. पाणी झालं का पे पहिला? तर तिकडं मित्रांनो पीळ पडला, तर आता त्या पाणी त्या पाटाला सोडून दिलाय. कुठून यायचे?
आता इथं वर येतो इकडे.
इकडं वर येतोय काय? तर मित्रांनो आता दीपा पा इथं वर येईल डबल. एकदम असा किती खतरनाक काम आहे, पाहतानाच बी वाटतंय
इकडून ये ना मासे. हा, इकडून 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 दिसत नाही.
काय. तर आता दीपा त्याकडे ना वर चढतोय तिकडून, जाताना इकून गेला खाली आणि आता तिकून वर चढतोय. एक चित्त थर्र का अनुभव आहे मित्रांनो हा. आला जी आला जी. तर चला मित्रांनो बराच टाईम होत आहे आपल्याली, पण मग आता तर दीपावर चढून येतो ना, म्हणजे मग बाकीची कामं आपल्याला करायची आहे. ती मासोपस आहे आपल्याला जवळजवळ अर्धा एक तास लागेल. आणि त्याला काय आपण नाही मित्रांनो या सांगेल, तोच तोच म्हणजे ते डेअरिंग राहते एकमेकाची. तो म्हणतो बा तिकून यायला ना फार लांबून यायला लागत असं तिकून, त्याच्यामुळं मग तो इकडे चढतोय. तो बा चढला आता वर, तो मेन टप्पे खाल्ला, तिथून एकदा वर चढला का मग माणूस वर येत आहे मित्रांनो निघून.
इथं नाही, इथं पाय ना का.
तर पहा मित्रांनो शिवरायांचं मावळं हे अशाच पद्धतीनं कड्यांना चढत होतं आणि आपण पण शिवरायांचं मावळं आहे ती.
तर चला,
म्हणा पैसे इकडे वळ वर थोडा.
एकदम धाडसी प्रवृत्तीचा दीपा, दीपक जंगले आला. आला का निघून आला ना बा? आता नाही ना अवघड काही तरी अवघड आहे मित्रांनो. चिडून यायला, चिडून जर निपटला ना खाली हात नाही तर पाय मोडलास. आला दीपा, चला. तर अशा प्रकारची ही डेअरिंग भेव वाटत नाही रे तुला चढाय?
नाही ना.
तर दीपा काय बियत नाही मित्रांनो. आता बरीचशी आमची टीम आहे, त्या ओमकाराय आलाय आणि आता तिकडं पैप लावलाय. आता तो पैपाला गडी होती म्हणून तो दीपा गेलता खाली. तर चला आता घेऊ तुंबून पटक्यान, पाणी फारच बंद झालंय जवळजवळ आता, आणि पटापटा उपसाय सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो थोडासा मी दमलो होतो, मग दीपाना एकदम घेतलाय, म्हणजे असा एक एक ना एक दमा खाली दमा खाली पाणी फारच खाली झालंय. हा पूर्ण पाणी आहे ना ह्या एवढा खाली झालाय. तर मग एवढं पाणी खाली म्हणजे आता जवळजवळ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटात एवढा पाणी खाली होईल. तर किती मासं भेटत ना हे काय आपल्याला माहित नाही मित्रांनो. तर चला आता उत्सुकता लागले, आम्हाला उत्सुकता आहे, तुम्हाला उत्सुकता आहे किती मासं भेटतात. पाहू पाहू मित्रांनो आपण आता. आणि इकडे जे आयडिया लढवलं ती मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. दीपा जमला का? हा दीपा जमत आला मित्रांनो. तर मित्रांनो ह्या ज्या पाणी वरून येत आहे त्या खाली ह्या कुंडामध्ये जात होता याच्यामध्ये, आणि मग त्या पाणी काय आवरला नसता, त्याच्यामुळं मग आपण त्या पाणी इकडं तुंबलाय आणि त्याला असा पैप लावून सरळ खाली वावरामध्ये तो पैप असा इकडं काढून दिला. हा पा सरळ इकडं काढून दिलाय खाली वावरामध्ये, आणि त्या पाठांना तिकडं जाताय निघून पाणी. आता दीपाही दमला, मी एक बाऱ्या दमलो, दीपा एक बाऱ्या दमला, आणि मग आता प्रकाश मदत करतोय. बराचसा कुंडाड खाली केलाय आता एकदम बराचसा आहे पा. आणि दीपा बसला इकडे निवांत. दीपा कसा होताय मग?
लई जमलो, कंबर कुठं गेले,
दीपा म्हणता कंबर खुडावून गेले. जरा मोठ्यानं बोल ना. माती आणले का?
कंबर कुठं गेली ना बघी.
हा ओमकारना तिकडून माती आणले. मातीचं एमर्जन्सी माती आणायच लागते मित्रांनो, कारण इकडं फुटायचा बेवर राहत आहे ना. मग त्या चाळणीमध्ये त्यांना माती आणले तिकडून, मग तो आलाय माती घेऊन आता. म्हणजे तुंबायला लागत आहे ना मित्रांनो. चला आता पुन्हा आपलं काम चालू म्हणजे आता प्रकाश थोडा जमलाय, पुन्हा आता मी सहकार्य करतो त्याला थोडासा, म्हणजे एकमेकांना मदत करून मदत करून अशी पक्का कुंडार खाली झाला. ह्या पा एकदम असं टिपाडा दोन टिपाडा पाणी राहिलं आहे. ह्या पा पूर्ण खाली झालं आहे, दगडा उघडी पडल्यात. मासं काय अजून दिसाय राजी नाही. मध्ये वळवळ खेळतो होतं मासं, पण आता मध्ये कुंडाड आहे ना तिच्यात मासं जातील. चला बेड खास केला आहे. तर मित्रांनो हे पा पाणी पार खाली झालाय. इकडे एक चिंबोरी खेकडे तो ओमकार धरतोय, धर धर केवढी बाय हे बा चिंबोरी बारीक बारीक चिंबोरी मित्रांनो, लय मोठी नाही. आणि तो धरतोय खेकडी. आता खेकडी मासं सगळं उघडं पडायला सुरुवात झाली.
पाणी जवळजवळ आपण फार खाली केलाय, दम मोठा लागत आहे.
हम्म.
तर मित्रांनो दमही लागलाय बघा, पण मग कसा पोराली मदत करायला लागत आहे एकमेकांना. एका एक जणाला उपसा मित्रांनो, पण दम खाऊन खाऊन आणि दम खाऊन म्हणला का मित्रांनो टाइम झालाय पका. आणि वर पाणी जर फुटलं तर सगळी बेकारी होऊन जाईल त्याच्यामुळे. तर मित्रांनो आता आपला ह्या ज्या डबा आहे ह्या पूर्ण खाली झालाय, मग त्याच्यामुळं उपसताना आहे ना मासं खाली निघून जातात आणि मग त्याच्यामुळे ही चाळण मांडले, ह्या चाळणीतच पाणी टाकतो आपण आता. तर चाळणीत किती मासं आलं तो मित्रांनो दाखवतो बा. तर मित्रांनो ते बा चाळणीमध्ये मासे यायला सुरुवात झाली. ते बा एक एक मासा चाळणीत यायला सुरुवात झाली आणि आपला डबा पूर्ण खाली झालाय आता. तर असा इथून पाणी द्यायचा आता आणि त्या चाळणीमध्ये सगळं पाणी टाकून द्यायचा. तो आता कालवण होत आहे का नाही होत, कारण आपल्याला याच्यात काय अंदाज नव्हता मित्रांनो किती मासे आहेत काय. आता आपले सगळे उत्सुकता लागेल का मासं किती भेटणार आहेत हे. आता मुरे आहेत का कंच आहेत ते काही माहीत नाही, पण आता सध्या काही चपटूनच मासे येतात, पूर्ण अख्खं काय मुरे नाही येत मित्रांनो. काय तिकडे मासा गेला पाय
मी देतो तुझ्या धर.
तेव्हा मित्रांनो पाणी फार खाली झालाय, पण मग बेडकांचा प्रकार नाही, बेडका आहेत ना पक्क मासं खचले ते बा, तेव्हा पटकन पाणी खाली करून द्यायचे. आता मासंही काही म्हणजे एवढं दिसते नाही ती, बेडकाने काय मग खाऊन घेतलं काय केलं ते सांगता येणार नाही. पूर्ण आपला ह्या डोबान खाली झालाय. आता मागच्या टायमाला आपण जेवढं मासं धरलं तेवढं काय मासं याच्यात नाही, पक्का मासं गाळामध्ये घुसून गेलं ती. आता तिकडे वर आहे ती ओमकार धरतोय, पण आता तिकडे थोडंसं येते. आजच्या टायमाला आपल्याला काही जास्त मासं भेटलं नाही. तर पक्का गाळ्यात आहे पा आपण ह्या चाळणीत होती आणि मग ह्या चाळणीमधून आहे ना नंतर आपण धुवून घेणार आहे ती. हे बघा चाळणीमध्ये जास्त घाण येते, पण ही घाण आपण आखी नंतर पाण्याला स्वच्छ करून घेणार आहे ती. तर बरंच गाळ्यात आहे पा मित्रांनो. पण आज आपल्याला काही जास्त मासं भेटलं नाही ती, आजची आपली मेहनत ही वायाच गेली.
गावामध्ये गेलो
बरंचसं मासं ह्या गाळामध्येच गेलं निघून. चला
इकडे द्यावे पिढ्याला पत्रा फोडून टाकायला आता.
तर मित्रांनो पार एक एक मासा निसून घ्यायची पाळी आली. या खेकडी सापडतात बारीक बारीक पिलक्या. आता या खेकडी घेतोय आपण, होईल रस्ता पाणी. मग आता काय करणार आहेत? तर हे पहा या खेकडी गाळ लय आहे मित्रांनो, कारण पावसाच्या वेळा वरून जी माती धुवून येते सगळा गाळ याच्यामध्ये कोंडत आहे. हे पहा आता एक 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 आपण निसून घेतोय. काही झिंगे आहेत बारीक बारीक आणि काही मासे आहेत, बेड काही पकी लय ती. गाळ मात्र सगळ्यात जास्त गाळ आहे. दोस्तांनो आता आपला पाईप काढून घेतलाय, पूर्ण कुंडाड खाली केला होता, त्याच्यात पुन्हा पाणी सोडून दिलं आहे. आता कुंडाड भरत चालाय पहा आणि पाईपही काढून घेतलाय, कारण आता आपलं काम म्हणजे माशांचा उपसायचं काम पूर्ण झालं आहे. आणि इकडं आता दीपक ते पाणी प्याय गेलं, ते काही प्रकाश ओमकार हा पाईप गुंडाळतच, प्लास्टिक पाईप आहे. आता किती मासं भेटलं ते पहा मित्रांनो. आता याच्यामध्ये ना बरीच लई घाण आली, आपण चाळण ते केली होती ना, मांडली होती, तर याच्यामध्ये बरंच असं म्हणजे घाणच आहे पूर्ण. काही बारीक बारीक खेकडी सापडले ते बा. आणि बाकीचं मग ह्या असं चक चपटे मासं, काही मुऱ्यांचा प्रकार आहे मित्रांनो, मुरे पण आहेत हे बा. पण आता हे पूर्ण निसून घ्यायला लागणार आहे ते आपली पाण्यामध्ये व्यवस्थित. आणि एक लईत लय याच्यामध्ये ह्या घाणीमध्ये फक्त कब्बर मासं सापडतील. कारण काय आपला एवढा खास झाला नाही, आपण होतो चार पाच जण. आणि साहित्य सगळं धुवून घेतलं आहे आता. आणि जवळजवळ सूर्य आता तिकडं सूर्यास्त होत आलाय, मावळा गेलाय, पाच साडेपाच वाजल्यात. आता आमच्या गँगचा चालाय साहित्य आवरायचा काम इकडून पूर्ण.
बघा का अण्णा?
तर मित्रांनो त्या दिवशी आपल्याला दोन किलो मासं भेटलं होतं, भरपूरच मासं भेटलं होतं. आणि आज आपल्या मेहनतीच्या मानानं फक्त एक कपभर मासं भेटलं आणि हे पण मी आपल्याला दाखवलं. तर चला, कधी कधी मेहनत ही फेल जातेच, प्रत्येकच दिवस काही आपल्या बापाचं नाही राहते. आजची मेहनत आपली फेल गेली, पुन्हा कधीतरी पाहू आपण. तर चला मित्रांनो, आपला आता टाईम झाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.